मी विलास मधुकर चौधरी, राहणार जामनेर, जिल्हा जळगाव. मी जिल्हा परिषदला शिक्षक आहे.
तुमच्यावरती हल्ला कसा झाला आणि कशामुळे झाला आणि कुठे झाला?
माझ्यावरती हल्ला जामनेर तहसील कार्यालयाच्या गेटवर झाला. माझ्या भाऊची पत्नी नामे मोहिनी कैलास चौधरी, तिचे वडील रघुनाथ एकनाथ पालवे, तिचे भाऊ अमोल रघुनाथ पालवे आणि विशाल रघुनाथ पालवे यांनी माझ्यावर हल्ला केला. माझा भाऊ आर्मीमध्ये सिव्हिलियन नोकरीला होता. त्यावेळेस त्याच्या पत्नीचे आणि त्याचे डायव्होर्सचे केसेस चालू होत्या, परंतु दुर्दैवाने 2021ला हार्ट अटॅकने तो गेला. आता ती मुलगी प्रॉपर्टीसाठी केसेस वगैरे करत आहे आणि त्यांनी मला जीवे मारण्याच्या हेतूने त्या दिवशी मी तहसीलला तारखेवरच गेलेलो असताना माझ्यावर हल्ला केला आणि मला कंबरच्या बेल्ट काढून अमोल पालवे आणि रघुनाथ पालवे यांनी जबरदस्त मारहाण केली. माझ्या डोक्याला इथं 2 टाके पडलेले आहेत. माझा हा डोळा आणि हे पूर्ण कपाळ सुजलेला आहे. प्रॉपर्टीसाठी ती मुलगी माझ्या भाऊजवळ नांदली नाही आणि आता प्रॉपर्टीसाठी माझ्यावर असे जीवघेणे हल्ले करत आहे. तरी सर्व प्रॉपर्टीच्या केसेस कोर्टात चालू आहेत, त्या पेंडिंग आहेत, त्यांचे निकाल यायचे बाकी आहेत. तरीही त्यांनी मला जबरदस्त मारहाण केली. नमस्कार. माझ्यावर ज्यांनी हल्ला केला ते माझ्या भावाची पत्नी मोहिनी कैलास चौधरी, तिचे वडील रघुनाथ एकनाथ पालवे, तिचे भाऊ अमोल रघुनाथ पालवे व विशाल रघुनाथ पालवे, राहणार चिंचोली, तालुका जिल्हा जळगाव यांनी मला जामनेरमध्ये तहसील कार्यालयाजवळ मारठोक केली. मी वारंवार SP ऑफिसला मागेही अर्ज दिलेले होते की यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मला काल मारहाण झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो. त्यांच्या तावडीतून सुटून त्यांनी मला उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे मेडिकलसाठी पाठवले. त्यांनी माझा प्राथमिक उपचार करून माझं सुजलेला डोळा आणि नाकातोंडातून येणारे रक्त बघून आणि डोक्यातून येणारे रक्त बघून जळगाव जिल्हा रुग्णालय येथे मेडिकलसाठी पाठवले. तिथे त्यांनी माझे मेडिकल केले. माझ्या डोक्याला 2 टाचे इथं पडलेले आहेत. आणि नंतर काल संध्याकाळी जामनेर पोलीस स्टेशन इथे हजर होऊन मी या चौघांविरुद्ध FIR दाखल केलेली आहे. हे सर्व चिंचोलीतील गावगुंड आहेत आणि यांच्यापासून मला आणि माझ्या संपूर्ण परिवाराला जीवाला धोका आहे असा अर्जही मी वारंवार SP ऑफिसला मागेही दिलेला होता आणि ती घटना काल घडलीच. तरी इथून पुढे जर आमच्या जीवाला किंवा माझ्या परिवाराच्या जीवाला काहीही झालं तरी हे चिंचोलीतील गावगुंड त्याला जबाबदार राहतील. मला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे, ते मला न्याय देतील. माझा पोलीस स्टेशन जामनेर आणि कोर्ट यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला तिथे न्याय मिळेल आणि दोषींना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. त्यांचा एक रघुनाथ एकनाथ पालवे यांचा एक जावई सचिन संतोष पाटील हा हेड कॉन्स्टेबल फत्तेपूर बीटला आहे पहूर पोलीस स्टेशनमध्ये. तो ह्या सर्व केसेस मॅनेज करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सर्व पोलीस डिपार्टमेंटला माझे हेच सांगणे आहे की त्यांनी असे करू नये. सचिन संतोष पाटील हा या केसेसमध्ये अडथळा आणण्याचे काम करत आहे, तरी ते व्हायला नको. मला न्याय मिळाला पाहिजे. ह्या चिंचोली तालुका जिल्हा जळगावमधील ह्या लोकांकडून आमच्या कोर्ट केसेस चालू असतानाही मला जीवे मारण्याच्या वारंवार धमक्या मिळत होत्या, आजही मिळत आहेत. काल तू जर आमच्यावर पोलीस तक्रार केली तर तुझ्यावर आम्ही आमच्या मुलीला विनयभंगाची खोटी केस दाखल करायला लावू अशा धमक्या ते मला देत होते. परंतु त्यांच्या धमक्यांना न घाबरता मी जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. जर मला न्याय नाही मिळाला तर मी माझ्या परिवारासह आत्मदहन करून घेईल किंवा आमच्या जीवाचं काही बरवाईट करून घेईल. त्याला सर्वस्वी जबाबदार रघुनाथ एकनाथ पालवे आणि ते सर्व गावगुंड जबाबदार राहतील.